पाचोरा मतदारसंघातील काही नगरसेवक, आजी माजी नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे आणि त्याचबरोबर स्मिताताई पाटील यांनी सुद्धा आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज पाचोरा भडगाव मतदारसंघातून विविध पक्षातून नगरसेवक, काही पंचायत समिती सभापती वगैरे आणि अस्मिताताई पाटील अशा चांगल्या चांगल्या लोकांचे प्रवेश झालेले आहेत. तसं जसं आत्ताच दादांनी सांगितलं, जळगावपासून तर व्हाया पाचोरा भडगाव मार्गे चाळीसगावपर्यंत अगदी दिग्गज लोकांचे प्रवेश झालेत. आणि हे तर फक्त म्हणजे सुरुवातच आहे, याच्याही पेक्षा आतून जी काही सुरुंग लागलेला आहे तो फार मोठ्या प्रमाणावर आहे, तो दिसत नाहीये, परंतु हा मतांच्या स्वरूपामध्ये नक्कीच आपल्याला याचं रूपांतर होणार आहे ही आम्हाला सगळा आत्मविश्वास आहे. कारण की आमच्या भागातून म्हणजे सबंध महाराष्ट्रातूनच शेतकरी वर्ग हा प्रचंड संतापात आहे.